नाही नाही, येते येते येते.
आम्ही सर्व अमरावती जिल्ह्यातील संपूर्ण मोटर वाहतूक संघटनेचे सर्व आमचे मित्रमंडळी आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देण्याकरिता इथे यासाठी उपस्थित झालो आहे की बरेच दिवसापासून आपल्या अमरावती जिल्ह्यात रेतीचा तुटवडा असल्यामुळं आणि घरकुलांचे कामंसुद्धा आणि डिपार्टमेंटचे सुद्धा कामं बंद पडलेले आहे आणि आम्ही वारंवार यांना झिरो रॉयल्टीची मागणी करत आहे आणि झिरो रॉयल्टी आम्हाला जवळपास 3 ते 4 महिन्यापासून उपलब्ध केलेली नाही. आम्ही यापूर्वीसुद्धा त्यांना भरपूर निवेदनं दिली आहेत आणि झिरो रॉयल्टी ही महाराष्ट्राची ETP pass ही MP आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवर आम्हाला उपलब्ध करून देत असतात डिपार्टमेंट थ्रू, पण ते 3-4 महिन्यापासून बंद असल्यामुळं आम्ही रेती वाहतूक करू शकत नाही. करिता आज आम्ही सर्वजण इथे उपस्थित झालेलो आहोत आणि आम्हाला कलेक्टर
रॉयल्टी जर मिळाली नाही तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल आता?
आमच्यावर सर्वांवर उपासमारीची पाळी येणार आहे, कारण आमच्या गाडीच्या 1.5-1.5 2-2 लाख रुपये EMI चालू आहे आणि आम्ही 60-60 लाख रुपयाच्या गाड्या घेतलेल्या आहे आणि जवळपास प्रत्येकजण हा याच्यावर यांचा उदरनिर्वाह या वाहतूक आमच्या या गाडीच्या भरोश्यावर आहे.
उदरनिर्वाह.
त्यामुळं आमच्यावर उपासमारीची पाळी येऊ नये याकरिता कलेक्टर साहेबांनी आमचं म्हणणं ऐकून आम्हाला झिरो रॉयल्टी उपलब्ध करून द्यावी, कारण यावर खूप काही लोक अवलंबून आहे.
काय नाव आहे तुमचं?
याच्यावर मजूर लोक अवलंबून आहे, ड्रायव्हर लोक अवलंबून आहे, सर्वांचं कुटुंब यांच्या भरोशावर आहे आणि रेतीमुळं बरेचसे कामं प्रलंबित आहे. तरी आज आम्ही या विनंती करण्याकरिता कलेक्टर साहेबांना, जिल्हाधिकारी साहेबांना आलेलो आहोत. तरी त्यांनी आमचं म्हणणं ऐकून आम्हाला झिरो रॉयल्टी उपलब्ध करून द्यावी एवढंच आमचं आजचं सर.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव गोपाल दामोदरराव धर्माळे.
संघटनेचं पद काय?
संघटना आमची सध्या रेती वाहतूक संघटना.